श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो. श्रावण सोमवार येत आहे लवकरच. शिवलिंगाची पूजा करताना हे साहित्य वापरले पाहिजे. पाणी शंकराला खूप आवडते. मंत्र बोलताना हळूहळू शिवलिंगावर पाणी वाहिल्यास तुमचा स्वभाव शांत होतो. हे उपाय नक्की करा तुम्ही, तुम्हाला चांगला अनुभव येईल. पुढे व्हिडिओ बघण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. केशर पाण्याप्रमाणे शंकराला केशर हे तितकीच प्रिय आहे. दर सोमवारी शिवलिंगावर केशरचे दूध वाहिल्यास सर्व मनोकामना आणि लग्न लवकर होते. साखर महादेवाला अभिषेक करायचा झाल्यास शिवलिंगावर साखर व्हायची. असे केल्याने धनलाभ होतो. शिवलिंगावर दूध वाहावे, त्याने आरोग्य नीट राहते आणि कोणतेच आजार होत नाहीत. पाणी केशरप्रमाणे शंकराला दही देखील खूप आवडते. शंकराला दही वाहिल्यास जीवनात असलेले सर्व त्रास निघून जातात. शिवलिंगावर चंदन वाहिल्यास व्यक्तीमध्ये सकारात्मक बदल दिसून येतात, तसेच समाजात देखील त्या व्यक्तीला मान सन्मान प्राप्त होतो. मध हे गोड असते. शिवलिंगावर मध वाहिल्यास व्यक्तीच्या वाणीत गोडवा निर्माण होतो. गाईचे तूप गाईच्या दुधापासून तयार केलेले तूप शंकरावर वाहावे. तूप वाहिल्यास जीवनात प्रगती होते. भांग शंकराला भांग खूप प्रिय आहे. शिवलिंगावर भांगेचे लेप किंवा भांगाची पाने वाहू शकतात. असे केल्यास जीवनातून नकारात्मकता आणि वाईट सावली निघून जाते. माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.